नंतर थेट जाऊयात लातूरमध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झालेला होता आणि दोन तासांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाऊस झालेला. तर लातूर जिल्ह्यातून वाहणाऱ्या रेणा नदी पात्रात देखील पाण्याचा प्रवाह वाढलाय. अनेक भागातील वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. लातूरमधून आढावा आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी घेतलाय, आपण बघणार आहोत.
जिल्ह्यात सर्वदूर अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळते. पाहायला गेलं तर मागच्या चार ते पाच दिवसापासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पाऊस पाहायला मिळत होता. मात्र काल सायंकाळपासून जिल्ह्यात सर्वदूर हा अवकाळी पावसाची बॅटिंग पाहायला मिळते आहे. वादळी वारा आणि मेघगर्जनेसह हा जो पाऊस आहे तो पाऊस लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये पडताना पाहायला मिळतोय. ऐन मे महिन्यामध्ये लातूरच्या रेणा नदीपात्राला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. ने-, रेणा नदी पात्र देखील आता वाहतं झालेलं आहे. मेघगर्जनेसह पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये पडतो आहे. साधारणतः तेरा जनावरं वीज पडून दगावल्याची प्राथमिक माहिती जी आहे ते प्रशासना, प्रशासनाकडून समोर आल्याची, अ, पाहायला मिळते. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.